Raigad च्या अंबा नदीच्या पुलावरून पाणी वाहत असताना चालकानं बस पुलावरून नेली आहे. प्रवाशांचा जीव धोक्यात घातल्यामुळे चालकावर निलंबनाची कारवाई करण्यात येणार असल्याची माहिती आता एसटीकडून देण्यात आली आहे. अंबा नदी पुलावरून पाणी वाहत असताना चालकानं त्यावरून बस नेली आहे. त्यामुळे प्रवाशांच्या जीवाला धोका निर्माण झाला होता आणि या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालेला आहे. pen आगारातील बस चालकाचं निलंबन करणार आहे आणि ही दृश्य आपण पाहतोय. पुलावरून नदीचं पाणी वाहत आहे तरी देखील बस चालकानं धाडस करून ही बस जी आहे ती त्या पुलावरून नेली आणि प्रवाशांचा जीव काही काळासाठी का होईना धोक्यात होता. मात्र आता जर आपण पाहिलं तर बस चालकाला निलंबित करणार असल्याचं यावेळी एसटीकडून स्पष्ट करण्यात आलेलं आहे. पुलाच्या पाण्यातून ही बस नेण्याचं धाडस या चालकानं केलेलं आहे आणि त्याचाच हा व्हिडिओ आता समोर आलाय.
Zee 24 Taas.